हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. त्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भयंकर पाऊस लागतो आहे, सकाळपासून सुरुवात आहे, अजिबात थांबला नाही आहे पाऊस. कुठेच बाहेर वगैरे जाता येत नाही. बघू शकता, म्हणजे जरी बारीक बारीक लागला असेल तरी पण तो जात नाही आहे, असाच लागत आहे. आणि खूप मध्येच जोरात पण पाऊस यायला सुरुवात पण होते अशी मध्येच. तर म्हटलं चला आज काय बाहेर काय जाता येणारच नाही, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवते एक वेगळी मस्त अशी एक कोकणातली एक पारंपरिक पद्धतीची वस्तू, जिचा आता लावणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो त्या वस्तूचा. आणि मेन म्हणजे आता आपली जी काही लावणी आहे ती स्टार्ट होईलच. म्हणजे आता जी काही आपण रोपं वगैरे लावून जे पेरणी केलेली आहे ती रोपं आता होतील वगैरे मोठी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया की कशा पद्धतीने ती वस्तू उपयोग केली जाते. तर चला दाखवते डायरेक्ट. सो बघितल्या बघितल्या तुम्हाला लगेच म्हणजे कळेल की बाबा हे काय आहे. आणि आता पावसाचं मगाशी सांगितल्याप्रमाणे पावसाचा सीझन स्टार्ट झालेला आहे आणि कोकणामध्ये पेरणीसुद्धा झालेली आहे. आणि थोड्या दिवसांमध्येच रोपं वगैरे मोठी झाली की लावणीला पण सुरुवात होईल. तर त्याच्यामध्ये जी काही आपण पेरलेली जी दाढ असते तर ती दाढ काढण्यासाठी ह्या वस्तूचं जास्तीत जास्त किंवा ह्या एक काय म्हणू शकता तुम्ही, एक वस्तूच म्हणू शकता. जसं की आत्तापर्यंत मी तुमच्यापर्यंत जे काय सगळं म्हणजे आता परत मला ते रिपीट रिपीट सांगावं लागेल. जातं असेल, पाटा वरवंटा असेल, नंतर गेल्याच व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की तुम्ही जी काही चाळण असेल तर चाळण पण कशा प्रकारे वापरली जाते ते पण दाखवलं. पण आता लेटेस्टमध्ये आता आपल्याकडे लावणी स्टार्ट होणार आहे, तर म्हटलं चला त्याच्या आधी तुम्हाला दाखवा की कशा पद्धतीने ह्या ज्या वस्तूंचा वापर केला जातो. आणि मेन म्हणजे आता ह्या खूप जिथे कुठे ठेवलेल्या असतात त्या काढल्या जातात आणि नंतर मस्त की पुसून वगैरे धुवून ठेवले जातात. आणि आता तुम्ही बघू शकता इथे हे लाकडाचं दिसते तुम्हाला आणि हे आहे ना ते असं त्याच्यामध्ये हे लाकडाचं सुद्धा आहे, पण त्याला जे इथून जो सपोर्ट दिला आहे ना ते लोखंडाचं आहे. सो अशा पद्धतीने दोन प्रकारचे दोन हे आहे. आता मी एवढं सांगितलं आहे, सो नाव पण तुम्हाला सांगते. यांना चिरावटे बोलतात. जेव्हा लावणी स्टार्ट होते कोकणामध्ये तेव्हा दाढी काढण्यासाठी, म्हणजे दाढी ह्या बसून तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, ज्या काही ग्रामीण भागामध्ये जिथे शेती केली जाते, कोकण असेल किंवा अजून कुठे कुठल्याही ठिकाणी जिथे कुठे शेती केली जाते तिथे ना जी काही दाढ आपण केलेली असेल ना तर दाढीमध्ये हे तुम्हाला बघायला मिळतील. ह्याच्यावरती बसून ती दाढ काढली जाते. आणि प्रत्येक ग्रामीण भागामध्ये ह्याला वेगवेगळी नावंसुद्धा असतीलच, कारण की प्रत्येक वस्तूला वेगवेगळी नावं असतात. त्या त्या काय म्हणू शकता तुम्ही, जिथे प्रत्येक आता तुम्ही मालवणला गेलात तर मालवणला किंवा त्या साईडला वगैरे खूप अशी वेगवेगळी नावं असतात.
त्याच पद्धतीने. तर ह्यांना चिरावटे बोलतात आणि हे खूप जुने आहेत हां, खूप म्हणजे खूप जुने आहेत, हे आत्ता बनवलेले नाही आहेत. सो तुम्ही बघू शकता एकदम जुने आहेत. बघा आता मी ह्यांना ना बाहेर काढले, म्हटलं चला की आता तुम्हाला दाखवूया. आणि लावणीला अजून जरा एक 15-20 दिवस जातील, पण त्याआधी तुम्हाला म्हटलं चला की तुम्हाला एक शेअर करूया की हे जे वस्तू आहेत किंवा हे जे हत्यार आहेत ते कशी वापरली जातात ते. तर बघू शकता हे खाली पण आहे ना आपलं ह्याचंच आहे, म्हणजे हेच वापरलेलं आहे, लाकूडच आहे. पण ह्याला जे सपोर्ट दिलेले आहेत ना, हे बघा स्क्रू वगैरे तुम्हाला दिसेल, हे जे सपोर्ट दिलं आहे ना तर ह्याला लोखंडाचे हे आहेत, सपोर्ट दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने ही चिरावटे आहेत. आणि मेन म्हणजे कसं दाढी वाढलेले असतात, तुम्ही असे बसून नाही काढू शकत, त्याच्यामुळे हे चिरावटे जसे तुम्ही ठेवाल याच्यावरती दाढीमध्ये तसे तुम्हाला ते काढायला जी काही दाढी असते किंवा जे काही रो असतो तो काढण्यासाठी तुम्ही याचा वापर केला जातो. तर यांना चिरावटे म्हणतात. तुमच्या भागाकडे एक वेगवेगळी नावं असतीलच, पण आमच्याकडे तरी यांना चिरावटे म्हणतात. आणि आत्ता ह्यांचा वर्षातून एकदा वापर म्हणजे पावसाळ्यात होतो, फक्त आणि फक्त लावणीसाठी होतो. ते पण काढणी असते ना, जी काही दाढ असते ती लावलेली असते, ती काढण्यासाठी याचा वापर केला जातो. आज तुम्ही त्याचं शेप पण बघू शकता कशा आहे, बघा शेप बघू शकता. आणि ह्याला सपोर्ट पण बघा मध्ये कसा दिलेला आहे. आणि मेन म्हणजे हे लाकडापासून बनलेले आहेत. सो थोडी धूळ दिसेल, कारण की कसे हे तसेच ठेवलेलं असतात, त्याच्यामुळे हे तसेच आपण ठेवले, त्याच्यामुळे धूळ बसलेली असते. पण आत्ता आपण काढलेले आहेत. सो हे बघा पूर्ण दाखवतो तुम्हाला की कशा पद्धतीने ते बनवलं जातं. हे बघा बघितलं. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, जर हे कोकणातली एक मस्त अशी वस्तू तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. कारण की कसं कोकणामध्ये प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन आहे, त्यातलंच हे पण एक मस्त असं सोल्युशन आहे, जेणेकरून तुम्ही दाढीमध्ये बसून इझिली जी काही आपली लावणी आहे, जी काही दाढ आहे ते तुम्ही इझिली काढू शकता. तर अशा पद्धतीने ह्याचा वस्तूंचा वापर केला जातो आणि ह्या वस्तू तुम्हाला बाकी कुठेच बघायला मिळणार नाही, फक्त आणि फक्त कोकणात बघायला मिळतील. आता दुसरी गोष्ट म्हणजे एक सांगते की काही लोकं असतात जे बाथरूमचे तुम्हाला माहिती असतात, हे पाट वगैरे असतात ते वगैरे घेऊन जातात, पण ते कसं जर पाण्याची लेवल जर जास्ती असेल ना तर ते पण उपयोगाचे नाहीत. हे कसे उंच आहेत, पाणी भले जास्त जास्त असले तरी तुम्ही ह्याच्यावरती बसून इझिली काढू शकता, तुम्ही भिजू नाही शकत. तर जास्तीत जास्त बायका आहेत ना, म्हणजे आमच्याकडच्या तर हे चिरावटे वापरतात. आणि नंतर मग जसं जसं हे काढलं जातं म्हणजे दाढी काढली जाते तसं तसं पुढे पुढे करून मग अशा पद्धतीने याचा वापर केला जातो. सो म्हणून म्हटलं की चला की जरा तुम्हाला वेगळं काहीतरी, बाहेर तर जाता येत नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला हा पण छान कंटेंट आहे, तुम्ही बघू शकता, कारण की तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या गोष्टी पोचवण्याचं माझं कामच आहे. म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. आत्ता जरा पाऊस जरा थांबला आहे बघा.
जरा थांबलेला आहे. तर अशा पद्धतीने या चिरावट्यांचा वापर केला जातो. आणि बघू शकता हे सगळे नट्स आहेत हा, ह्याच्याने हे सगळे जॉईन केलेले आहेत, हे बघा. आणि ह्याच्यावरती पण आहे ते बघा. सो खूप जुने आहेत, खूप म्हणजे खूप जुने आहेत. त्याच्यामुळे हे आपण तसेच सांभाळून ठेवलेले आहेत आणि दरवर्षी आपण आपल्या लावणीमध्ये वापरतो. काही काही जणं तर नेतातसुद्धा. काही काहीचं शेप पण वेगवेगळे असतात. मध्ये आता तुम्हाला बघू शकता हा असा फ्लॅट आहे, काही काही जसे चौकोन असतात आणि एक मध्येच सपोर्ट असतो. तिथेही इथे एक एक सपोर्ट आहे आणि इकडे एक सपोर्ट आहे, पण काहींना इथे मध्येच एक सपोर्ट असतो. सो वेगवेगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता एक डिझाईनचे वेगवेगळे पण असे चिरावटे असू शकतात. जर तुम्हाला हे चिरावटे आवडले असतील, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. खूप पाऊस पडतो आहे त्याच्यामुळे ना गारटल्यासारखं झालं आहे पूर्ण. सो चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच like and share and subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओज जातील, तुम्ही बघू शकता. तर अशी आहे कोकणातली मस्त अशी भन्नाट अशी वस्तू. वस्तू म्हणण्यापेक्षा तुम्ही त्याला काही म्हणू शकता. आता मला प्रॉपर असं नाव येत नाही आहे, पण कोकणातली एकदम पारंपरिक पद्धतीने या वस्तूचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीने हे चिरावटे आहेत. सो तुमच्याकडे काय म्हणत असतील, जर व्हिडिओ बघत असेल तर नक्की कमेंट करा की तुमच्याकडे यांना काय म्हटलं जातं. तर आमच्याकडे यांना चिरावटे म्हटलं जातं. सो दोन पद्धतीचे दोन चिरावटे आहेत, ते मी दाखवलेले आहेत आणि खूप चांगले आहेत. आणि मेन म्हणजे ना, जे कोकणातलं जे काही लाकूड आहे ना ते चांगलं टिकतं. तुम्ही बघू शकता अजून हे लाकूड बघा, अजिबात लागलं नाही आहे, कुठला भुंगा लागला नाही किंवा काही लागलेलं नाही. सो कोकणातलं जे काही लाकूड असतं ना एक नंबर असतं. तर चला आता इथे थांबतो आहे, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.